नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी फराळातले आपण काही पदार्थ बघितले, आता आज आपण बघणार आहे तो पदार्थ एकदम खुसखुशीत भरपूर पदर सुटलेला असा हा गोड शंकरपाळ्यांचा पदार्थ आज मी केलेला आहे. तर आजचा पदार्थ बघू शकता तुम्ही, हा मी दाखवते तो तुम्हाला तोडून शंकरपाळा की आतमध्ये एकदम खुसखुशीत झालेला आहे, भरपूर पदर सुटलेले आहे आणि अजिबात तेलकट न होणारा असे हे शंकरपाळे झालेले आहेत. साधारण 1 किलोच्या प्रमाणात इतके हे शंकरपाळे होतात आणि खूप सोपी पद्धत आहे करण्याची, म्हणजे अजिबात याच्यातलं प्रमाण इतकं साधं सोपं आहे घेताना की ते कुणीही करू शकेल, अगदी नवशिकेसुद्धा. फक्त तुम्ही प्रमाणासाठी कुठलं भांडं वापरताय त्याच्यावर ते कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. तर आता यावर्षी मी 1 कपानी हे प्रमाण घेते आहे. तर साधारण 1 कप इतकं मी तूप घेतलेलं आहे. हे तूप साधारण खूप पातळही करून घ्यायचं नाही आपल्याला आणि एकदम घट्टही नाही, जरा नॉर्मल टेम्परेचरवर असलेलं तूप घ्यायचं आहे. त्याच्यात तेवढीच 1 कप मी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातली तर हे लवकर एकत्र व्हायला मदत होते, त्याच्यामुळे साखर बारीक करून घ्या. आणि हे मी एका पॅनमध्येच करून घेते आहे. तर याच्यामध्येच आलं मी याला थोडंसं फेटून घेणार आहे हातानेच असं. तर मस्त याच्यामुळे ना एक खूप छान आणखी जास्त खुसखुशीतपणा शंकरपाळ्यांना येतो फेटून घेतल्यामुळे, आणि त्याला जे पदर सुटतात ते आणखी मस्त होतात. तर तुम्ही बघू शकता आपण नानकटाई किंवा बेकिंगसाठी जेव्हा असं फेसून घेतो तशा पद्धतीने आपल्याला हे साखर आणि तूप छान फेसून घ्यायचं, एकदम हलकं करायचं आहे त्याला. तर अगदी 5-7 मिनिटामध्ये हे काम होऊन जाईल. 8 मिनिटं वगैरे तुम्ही द्या त्याला वेळ आणि तेवढं छान फेसून घ्या. त्याच्यामध्ये साधारण तेवढंच समप्रमाणात मी 1 कप दूध घातलेलं आहे. आणि आता आधी मी ते नुसतंच पॅनमध्येच घेऊन ते मी करून घेतलं होतं, पण आता त्याला गॅसवर ठेवून किंचित कोमट करून घेणार आहे की जेणेकरून ते पातळ होऊन व्यवस्थित एकजीव व्हायला याच्यात पीठ मदत होईल, किंवा तसंही आपण याच्यात पीठ घातलं तरीही चालणार आहे, काहीच हरकत नाही आहे. तर आता आपण हे किंचित कोमट करून मी हे करून घेते आहे. एकदम हाताला जास्त गरमही लागलं नाही पाहिजे, इतपतच अगदी आपल्याला त्याला पातळ करून घेण्या इतपतच गॅसवर ठेवायचं आहे. आणि हे एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि आता या समप्रमाणातल्या दूध, तूप, साखरमध्ये आपल्याला जितकं पीठ मावेल तितकं घालायचं आहे. तर यावेळेला मी मैद्याचे हे शंकरपाळे करते आहे, तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा याच्यात वापरू शकता याच वेळेला, काहीच हरकत नाही आहे. किंवा तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर गूळ वापरूनसुद्धा तुम्ही हे करू शकता. तर याच्यामध्ये साधारण एवढ्या 3 कपाच्या समप्रमाणामध्ये आपल्याला याच्यामध्ये 4 ते 4.5 कप इतका मैदा बसलेला आहे. आणि असे हे मस्त होणारे खुसखुशीत शंकरपाळ्यांचं पीठ आता आपण हे तयार करून घेतलेलं आहे. तर पिठाचं प्रमाण थोडंसं इकडे कमी जास्त होऊ शकतं. आणि बघू शकता तुम्ही आत्ताच याला किती पदर सुटलेले आहेत या पिठाला आणि एकदम खुसखुशीत होणारे शंकरपाळे होणार आहे ह्याची गॅरंटी या पिठावरूनच लक्षात येते आहे आपल्याला. तर हे पीठ असं मळून आपल्याला खूप वेळ पण ठेवायची काही गरज नाही आहे, लगेचच आपण हे करायला घेऊ शकतो. आणि ज्या प्रमाणात तुम्ही वाटीचं प्रमाण घ्याल, कुठलंही वेगळं भांडं घ्याल, कप घ्याल, मेजरमेंटचा कप घ्याल, त्या प्रमाणात तुम्ही समप्रमाणच घ्यायचं आहे फक्त. आणि त्या भांड्याच्या समप्रमाणामध्ये तुम्हाला फक्त पिठाचं प्रमाण मात्र कमी जास्त होऊ शकतं. तर एवढ्या प्रमाणात साधारण आपले 1 किलो इतके शंकरपाळे तयार होतात. तर मी आधी एक गोळा घेतला आहे छानपैकी आपल्या याच्यात भिजवलेल्या पिठाचा, थोडासा मळून घेतला आहे नीट हाता याच्यावर आणि त्याचा स्क्वेअर असा करून आपण लाटून कडेनी त्याला कापून घेतलेला आहे. आणि हे असे खुसखुशीत असल्यामुळे त्याच्या कडा अशा तुम्हाला तुटलेल्या दिसतात, पण त्याचं काही घाबरायचं कारण नाही, कारण हे जितकं जास्त असं दिसतं तितके ते खुसखुशीत होतात. असं छान चौकोनी मस्त जाडसर शंकरपाळे लाटून घ्यायचे. जितके आपण छान जाडसर लाटू तितके त्याला आणखी पदर सुटतात आणि आणखी खुसखुशीत होतात हे शंकरपाळे. लाटायलाही सोपं आहे, काही जास्त खूप मेहनत किंवा खूप जोर लावावा लागत नाही. आपण हे जे सगळं प्रमाण घेतलं आहे त्याच्या प्रमाणात पीठ वगैरे पण लावायची त्याला अजिबात गरज पडत नाही. हलक्या हाताने आपण असं लाटून घेतलं की त्याचे छान त्या लाट्या तयार होऊन व्यवस्थित शंकरपाळे त्याचे कापले जातात. तर तुम्ही कातणीने पण त्याला वेगळा आकार देऊ शकता. तुम्हाला शंकरपाळ्यांसारखा पारंपरिक तसा आकार द्यायचा असेल तसा देऊ शकता. मी हे चौकोनीच केलेले आहेत, पण जाडसर लाटायचं एवढे मात्र लक्षात ठेवायचं. आणि आधी तेल तापवायला ठेवलेलं होतंच, तर ते चेक करून घेतलं आहे मी एक छोटासा गोळा घालून आणि मग त्याच्यात पहिला घाणा सोडलेला आहे. तर लगेच शंकरपाळे तेलात टाकल्याबरोबर त्याला हलवायचं नाही, तर थोडंसं होऊ द्यायचं आणि मग हलवायचं आजूबाजूनी कडेकडेनी. खूप अगदी फटाफट हलवायचं नाही, नाहीतर ते नीट होत नाही, चिकटून जातात वगैरे. आणि मुख्य म्हणजे याला खूप मंद आचेवर आपल्याला करायचं आहे, मीडियम टू लो फ्लेमवर, तरच हे आतून छान शिजतात आणि त्याचे पदर छान सुटतात तेलामध्येच, तुम्हाला ते लक्षात येईल. आणि बघू शकता इतके छान गुलाबी रंगावर मस्त असे हे तळले गेलेले शंकरपाळे आहे. थोडासा वेळ द्यायचा फक्त आपल्याला तळताना, बाकी काही नाही. थोडं पेशन्सचं काम आहे, पण सगळ्यात शेवटी येणारा रिझल्ट एकदम खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहे, भरपूर लेयर्स असणारे, तोंडात टाकताच विरघळणारे. तर ही एकदम सोपी कृती आहे, खूप खास कृती आहे. समप्रमाण घेतलं की आपला पदार्थ 100% बिघडणार नाही याची गॅरंटी आहे. तर नक्की या पद्धतीने असे खुसखुशीत शंकरपाळे जरूर करून बघा. तूप आणि साखर फेटून घेण्याची पण क्रिया खूप महत्त्वपूर्ण आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती पण स्किप करू नका. नक्की या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तर जरूर करूनच टाका, म्हणजे आपण छानशा रेसिपींसह पुन्हा पुन्हा भेटत राहूच या आपल्या जाणीजे यज्ञकर्मवर. नमस्कार. जाणीजे यज्ञकर्म.